रक्तपेढी आपल्या सर्वांना माहीतच आहे मात्र अकोला जिल्ह्यातल्या स्त्री रुग्णालयानं यशोदा मातृ दुग्धपेढी सुरू केली आहे बाळाचा जन्म झाल्यानंतर काही कारणाने काही वेळा माता आपल्या बालकाला दूध पाजू शकत नाहीत अशा नवजात बालकांना आपल्या आईच्या दुधापासून वंचित राहू नयेत म्हणून या रुग्णालयानं दुग्धपेढी सुरू केली आहे जाणून घेऊयात या अभिनव उपक्रमाबाबत अकोला वाशिम आणि बुलढाणा जिल्ह्यातल्या महिलांसाठी महत्त्वपूर्ण असणाऱ्या जिल्हा स्त्री रुग्णालयात प्रसूतीनंतर अनेक महिलांना वैद्यकीय कारणांमुळे पुरेसे दूध येत नसल्यामुळे जन्मजात बालकांसाठी वरदान ठरणाऱ्या आईच्या दुधाची गरज भासू लागली ही गरज ओळखून चौदा ऑगस्ट दोन हजार एकवीस रोजी जिल्हा स्त्री रुग्णालयात सुरू झालेली यशोदा मातृ दुग्धपेढी महत्त्वपूर्ण ठरली आहे स्त्री रुग्णालयात उभारण्यात आलेल्या यशोदा मातृ पेढीमध्ये स्तनदा माता दुग्धदान करतात या दुधावर प्रक्रिया करून ज्या बालकांच्या मातांना वैद्यकीय कारणांमुळे दूध येत नाही अशा बालकांना प्रक्रिया केलेलं आईचं दूध दिलं जातं त्यामुळे लहान बालकांसाठी महत्वपूर्ण असणारं आईचं दूध बालकांना मिळत असल्यामुळे दान दिलेलं दूध जन्मजात बालकांसाठी अमृत संजीवनी ठरत आहे त्याचप्रमाणे हा कुपोषण मुक्तीसाठी महत्वाचा टप्पा देखील आहे ज्या मदर आहेत जे आजारी बालके आहेत ज्या मदर येऊ शकत नाही बाळाला दूध पाजायला किंवा ज्यांना सर्जिकल प्रॉब्लेम आहेत किंवा जे बाळ कुपोषित आहेत किंवा कमजोर आहेत त्या, आहे, त्या लेकरांना आपण यशोदा मिल्क बँक मधून त्या बाळांना गरजू बाळांना आपण दूध पुरवल्या जातं आणि ते दूध आपण पॉइरायजेशन करू ज्या मदर ज्या डोनेट करतात याचा मुख्य उद्देश म्हणजे कुपोषण झालं नाही पाहिजे तसेच आपल्या भारतामध्ये भविष्यातली जी, सो, जी पिढी आहे ती सुदृढ निर्माण झालेली पाहिजे प्रसुतीनंतर ज्या महिलांना अधिक प्रमाणात दूध येतं त्या महिला मिल्क बँकेमध्ये स्वतःचं दूध डिपॉझिट करतात जे दूध अन्य नवजात बालकांना पुरवण्यात येतं त्यामुळे जिल्हा स्त्री रुग्णालयानं सुरू केलेला हा उपक्रम लहान मुलांसाठी महत्वाचा टप्पा ठरत असून आपलं दूध अन्य बाळांना दिलं जात असल्याची भावना स्वतःला यशोदा म्हणून वाटते अशी भावना मिल्क बँकेत दूध दान करणाऱ्या गायत्री वक्ते यांनी व्यक्त केली मी येथे आठ दिवसापासून भरती आहे आणि ते दूध पण डोनेट करत आहे मला दुधापासून गाठी होत होते आणि येथे मी माझ्या बाळाला पण दूध पाजते आणि इथे आल्यावर दूध काढून दुसऱ्यांच्या बाळाला पण ते दान करते हे एक माझ्या उद्देशाने पुण्याचे काम आहे कृष्णाला दूध पाजले पाजण्याचे यशोदेने तसेच मी पण तेच काम करत आहे अशा उद्देशाने मी इथे माझे दूध दान करण्याचे पुण्य काम करत आहे मातृ दुग्ध पेढीमध्ये आतापर्यंत चार हजार सातशे एकतीस स्तनदा मातांनी दुधाचं दान केलं असून पाचशे छत्तीस लिटर संकलित दुधामधून दोन हजार तीनशे जन्मजात बालकांना चारशे सहासष्ट लिटर दूध देण्यात आहे यामुळे रुग्णालयातल्या मिल्क बँक ही खऱ्या अर्थानं बालकांसाठी यशोदा म्हणून कार्य करत आहे मेळघाटात जन्मलेल्या एका बाळाचा जन्म होताच वैद्यकीय कारणामुळे त्याची आई त्याला दूध पाजू शकली नाही अशावेळी शेजारी राहणाऱ्या सरला नामक महिलेनं नवजात बालकाला स्तनपान करून मातृत्वाचा परिचय दिला त्यामुळे पेढीची ब्रँड अँबॅसेडर म्हणून सरला तोटे यांचा सन्मान करण्यात आला अशी माहिती जिल्हास्तरीय रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर जयंत पाटील यांनी दिली इथे आपण इतर जे स्तंदा माता असतात ज्यांना अतिरिक्त दूध असते किंवा दुधामुळे ज्यांना समस्या उद्भवतात तशा मातांना आपण प्रवृत्त करतो आणि त्यांना एखाद्या यशोदेप्रमाणे दूध दान करण्याकरिता प्रवृत्त करत असतो इथं आमच्याकडे एक त्याच्यासाठी एक सी एल एम सी युनिट आहे आणि ते नंतर पॅच्युरायझेशन करून मग आम्ही गरजू बालकांना आम्ही ते पुरवत असतो मग अशा अशा जे बाळं असतात यांना मातृ आईच्या दुधाचं संपूर्ण लाभ मिळावा याकरिता आपण ही एक शासकीय योजना अत्यंत उत्तम प्रमाणे प्रकारे या रुग्णालयामध्ये राबवित असतो प्रत्येक जन्मलेल्या बाळाचं उत्तम पोषण व्हावं यासाठी आईचं दूध हे अमृत समजलं जातं यामुळे प्रत्येक बाळाला आईचं दूध मिळावं या, या उदात्त हेतू अखंड कार्य करणारी मातृ दुग्धपेढी आधुनिक काळातील यशोदा मातेची भूमिका निभावत आहे हे निश्चित दूरदर्शन बातम्यांसाठी विशाल बोरे अकोला